माध्यमातून मांडला आहे. मांडता मांडता एक पॉलिटिकल आहे, त्याच्यावर नंतर बोलू. पण रणपिसे साहेब, हे खरं आहे की विद्यापीठामध्ये ITचा वापर अधिकाधिक व्हावा असं सगळे विद्यापीठं प्रयत्न करतायत.
अरे थांबा.
विद्यार्थी, मला वाटलं मला काय विचारलं,
आपल्याला वाटतं तुम्हाला म्हणलं उत्तर द्या ना.
ITचा वापर सर्व प्रकारच्या प्रशासनामध्ये करत असताना परीक्षा विभागात तो अधिक आला पाहिजे असा स्वाभाविक सगळ्यांचाच आग्रह आहे. आधीच्या सरकारमधली जी समिती होती, समितीतनं आलेल्या अग्रवाल समितीच्या रिपोर्टप्रमाणे ते आहे आणि त्याप्रमाणे अनेकांनी काहींनी PG लेवलला, काहींनी विशिष्ट विषयांना अशी त्या त्या ठिकाणी सुरू केलं. आणि अशा प्रकारे मुंबई विद्यापीठाचं मला आठवतं, आम्ही ज्यावेळी 1984ला वगैरे मुंबई विद्यापीठात ॲक्टिव्ह होतो त्यावेळी कॉलेजची संख्या 80 होती आणि त्यावेळी जो परीक्षा विभाग होता आणि आता 800 समजा झाली असेल तरी परीक्षा विभागात तेवढाच आहे. आणि त्या माध्यमातून जितकं IT सोल्युशनकडे आपण जाऊ तितकं अधिक चांगलं या हेतूने स्वाभाविकपणे या विषयावर अभ्यास करून ही सिस्टीम त्यातली इंट्रोड्यूस झाली. इंट्रोड्यूस झाल्यानंतर त्याला तितका कालावधी होता की नाही, तो पुरेसा असताना केला की नाही वगैरे याची स्वाभाविकपणे चर्चा. पण माझ्या दृष्टीने आज सगळ्यात महत्त्वाचं आहे की 31 जुलैपर्यंत सगळेच्या सगळे निकाल लागणं ही शासन म्हणून जबाबदारी आम्ही नक्की त्यातली स्वीकारतो. आणि यासाठी जे रणपिसे साहेबांनी सांगितलं की सगळ्यात महत्त्वाचे आता अडचणीचे विषय काय आहे, तर आर्ट्सचे निकाल परवापर्यंत सगळे लागतील, काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण 61,992 पत्रिका आन्सरशीट तपासायच्या राहिल्या आहेत. सगळं एक तेच सांगतोय की जे महत्त्वाचं आहे आणि ज्याची खरंच चिंता आपल्या सगळ्यांना आहे त्याची मी रेलेव्हंट उत्तरं देतो, कारण विद्यापीठ विषयात मी कधीच राजकारण करत नाही. त्यामुळे 61,992 उत्तरपत्रिका तपासायच्या आहेत आणि 12,000 सुमारे पत्रिका रोज तपासल्या पाहिजेत. तर त्याला आवश्यक जो काही 500-600चा शिक्षक वर्ग आहे तो आहे आणि तो रोज 30 प्रमाणे ते करतोय. कॉमर्स हे मोठं आव्हान आहे, ज्याच्यात 3,75,606 उत्तरपत्रिका तपासणं बाकी आहे. रोज 75,000 त्यातल्या तपासल्या गेल्या पाहिजेत. काल परवा 1-1 लाख तपासले गेले आहेत, स्पीड आपण तो कॅचअप करतोय. लॉमध्ये सुद्धा सुमारे 40,000 म्हणजे 39,942 म्हणजे 40,000 उत्तरपत्रिका तपासायला राहिल्या. यात प्रॉब्लेम काय असतो की लॉला पेपर तपासायला जे शिक्षक आहेत ते सकाळी वकील हे करतात, त्यामुळे या लॉ आणि मॅनेजमेंटमध्ये प्रोफेशनल कोर्स असल्यामुळे जसे बाकी प्राध्यापक दिवसभर अवेलेबल मिळतात तसे लॉ मॅनेजमेंटला ते ठराविक 3-4 तासासाठीच मिळतात आणि त्यामुळे रोज 30चा जो स्पीड अन्यथा असतो तो इथे असा एक 5-7 5-7 पेपरचा राहतो, तर तो आता आपण थोडंसं अधिक त्यातला वाढवतो आहोत. मॅनेजमेंटमध्ये सुद्धा 28,477 उत्तरपत्रिका तपासायच्या राहिल्या, तर ते सविस्तर सांगतोय.
सांगतील, शेवटी सांगतील एकूण क्रम नाही, त्यांना डिस्टर्ब नका करू.
तर आता बसू खाली.
मंत्री महोदयांना उत्तर देऊ द्या.
मुद्दा त्यातला इतका आहे की मी जरा जास्त, कारण यात कसं आहे रणपिसे साहेब, आपल्याला हा विषय जनरल वाटतो, पण जो लॉचा विद्यार्थी आहे, कॉमर्सचा विद्यार्थी आहे, तो चिंतित आहे आणि सभागृहाच्या माध्यमातून त्याला योग्य माहिती केली पाहिजे.
नाही, डिटेलमध्ये देऊन ते.
म्हणून खरं म्हणजे मी, नाहीतर ही इतकी फोड करून सांगण्याची गरज नाही.